नमस्कार, मी डॉक्टर चंद्रकांत साबळे, धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल म्हसवड यांचा ओनर. आपल्या ग्रामीण भागामध्ये गेले मी सदतीस वर्षे काम करत आहोत आणि आपल्या हॉस्पिटल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक यंत्रणेद्वारे आता नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून नवीन वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन अत्याधुनिक पद्धतीने दुर्बिणीद्वारे केले जातात. वास्तविक आज परवाच एक पेशंट पूजा सोमा जाधव या नावाची लेडीज, वय वर्ष पंचवीस होतं. त्यांना दोन मुलं आहेत. त्यांचं ऑपरेशन ट्युबेक्टॉमी म्हणजे जे नसबंदीचं ऑपरेशन ते ऑलरेडी केलं होतं, पण बऱ्याच वेळा एक टू पर्सेंट फाईव्ह पर्सेंटमध्ये ते फेल्युअर होतं. तीन वर्षानंतर आत्ता त्या पेशंटला ज्यावेळी माझ्याकडे पेशंट म्हणून आला, त्यावेळी म्हसवडमध्ये एक दोन तीन डॉक्टरांना त्यांनी दाखवलं होतं. त्यावेळी उलटी, जुलाब, पोटात सिव्हिअर दुखणं अशा प्रकारच्या कंप्लेंट तिच्या होत्या. त्याच्यानंतर ज्यावेळी तिची सोनोग्राफी केली, त्यावेळी त्या सोनोग्राफीमध्ये मात्र त्या पेशंटला जी प्रेग्नन्सी युट्रसमध्ये राहते त्याच्याऐवजी ती त्या नलिका ज्या असतात त्या नलिकेमध्ये राहिली आणि तो नलिका फुटून त्यातून स्त्राव होऊन तो गर्भ बाहेर येऊ लागला. त्यालाच आपण एक्टॉपिक ट्युबल रप्चर्ड प्रेग्नन्सी असं म्हणतो. ह्या याच्यामध्ये मात्र जर सडनली लॉस झाला तर पेशंटच्या जीवाला शंभर टक्के धोका होऊ शकतो. परंतु तो पेशंट सगळ्या तपासणीचे रिपोर्ट आणि डॉक्टरांना दाखवल्यानंतर आपल्या हॉस्पिटलमध्ये आला. आल्यानंतर मी त्याला तातडीनं पाहिलं असता जे निदान झालं होतं एक्टॉपिक रप्चर्ड ट्युबल प्रेग्नन्सी, ते झाल्यानंतर आम्ही लगेचच विदिन थ्री आवर्समध्ये ब्लडचे अरेंजमेंट करून त्या पेशंटला डॉक्टर सप्तेश जाधव, डॉक्टर स्वरूप रावण अनास्थेसिस्ट आणि डॉक्टर साबळे आम्ही एकत्र आणि आमचा सर्व स्टाफ यांनी एकत्र मिळून दुर्बिणीद्वारे त्याचं ऑपरेशन सक्सेसफुल केलं. पेशंट आता एकदम चांगल्या सुस्थितीमध्ये आहे. अशा प्रकारचे ऑपरेशन माझ्या कल्पनेप्रमाणे आपल्या माण तालुक्यात पहिल्यांदा आपल्या धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये होत आहे. असे अनेक प्रकारचे ऑपरेशन दुर्बिणीद्वारे आपल्या म्हसवडमधील या धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये केली जातात. साधारणपणे म्हटलं तर गॉल ब्लॅडर किंवा ज्याच्यामध्ये पित्ताशयचे खडे आहेत, तसेच आपल्या किडनीमध्ये खडे असतात, त्याचे प्रोस्टेटसारखे ऑपरेशन हे दुर्बीणद्वारे केले जातात. दुर्बीणद्वारे ऑपरेशन करण्याचा फायदा एक होतो की आपल्या शरीरावर कुठल्याही प्रकारची चिरफाड न करता त्या पेशंटला तिसऱ्या दिवशी आपल्याला घरी पाठवता येतं. त्याचप्रमाणे कुठलीही चिरफाड न झाल्यामुळे त्यांना चार चार आठ आठ दिवस दवाखान्यामध्ये राहायला पाहिजे असं होत नाही. इन्सिजन नसल्यामुळे त्याची जी हिलिंग कॅपॅसिटी असते ती व्हेरी फास्ट असते आणि पेशंटला इन्फेक्शन चान्सेस म्हणा किंवा इतर काही गोष्टींचा जो उपद्रव होतो तो कमी होऊ शकतो आणि पेशंट चौथ्या ते पाचव्या दिवशी ऑटोमॅटिकली आपण घरी त्यांना पाठवू शकतो. त्यामुळं त्या पेशंटच्या अत्याधुनिक उपचाराद्वारामुळे पेशंटची ओपन ऑपरेशनपेक्षा कॉम्प्लिकेशन कमी होऊन पेशंट चांगल्या आणि सुस्थितीमध्ये आपण त्यांना चांगलं जीवदान देऊ शकतो. म्हणून सर्व लोकांनी ॲक्च्युली दुर्बिणीद्वारे ऑपरेशनचा आग्रह धरावा असं मला वाटतं.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.